माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
हडपसर येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकावर दगडफेक केल्याच्या निषेधार्थ सोलापुर मार्केट यार्ड गेटच्या समोरील रस्त्यावर रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी विटंबनेच्या घटना करणाऱ्या समाजद्रोही व्यक्तींना प्रशासनाने 10 वर्षांच्या सश्रम कारावासाची शिक्षा करणारा कठोर कायदा लागू करावा अशी मागणी प्रामुख्याने करण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी जय शिवाजी, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय श्रीराम यासह विविध घोषणांनी परिसर दणाणून गेला. या आंदोलनाला हिंदू महासभा शहराध्यक्ष सुधीर भरवडे, श्रीराम युवा सेना अध्यक्ष राजकुमार पाटील, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे प्रमुख पुरुषोत्तम कारकल, हिंदू राष्ट्र सेना रवी गोने, ओम साई प्रतिष्ठानचे शिवराज गायकवाड, बजरंग दल संयोजक नागेश बंडी, अंबादास गोरंडला, सूरज भोसले, सतीश आनंदकर व पवन कोमटी यांच्यासह समस्त हिंदू आघाडीचे पदाधिकारी, युवक सदस्य आणि हिंदू बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज आम्ही इथं सोलापुरात आंदोलन केले. पुणे येथे हडपसरला एका मनोरुग्णाने छत्रपती शिवाजी महाराजावर दगडफेक केली. तो एका PSI पठाणचा मुलगा आहे आणि तो नुसता त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकावरच कसं काय दगडफेक करतो? त्याची मनोवृत्ती तपासली पाहिजे. आणि त्याला लगेच मनोरुग्णाचं सर्टिफिकेट आलं कुठून आणि त्याला लगेच एका दिवसात जामीन झाली कुठं? हे सगळं संशयाचं वातावरण आहे. त्यासाठी आम्ही प्रशासनाला आज विनंती करायला आलो आहे की छत्रपती शिवाजी महाराजावर, महापुरुषावर जे जे असं करतील, विटंबना करतील त्यांना 10 वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा करा. कारण की आज जे महापुरुष होते म्हणून आज हिंदू धर्म टिकून आहे, हिंदू राष्ट्र टिकून आहे आणि हिंदुस्थान टिकून आहे. त्यांची जर विटंबना होत असेल तर आम्ही हिंदू धर्म कधीच सहन करणार नाही आणि छत्रपती महाराजांचा, शिवाजी महाराजांचा अपमान तर कधीच सहन करणार नाही. आणि आज ना उद्या जिथं जिथं या दर्ग्यावर, जे गडावर जिथे जिथं हे दर्गे उभारलेले आहेत, विटंबना चाललेली आहे, ते सुद्धा आम्ही काढून घेऊ. आणि या भविष्यामध्ये कधीसुद्धा छत्रपती शिवाजी महाराजचे गड किल्ले सुरक्षित ठेवण्यासाठी प्रयत्न करू आणि असल्या मनोरुग्णाला ठेचून काढू. अहो मला एक सांगा, सर्टिफिकेट आलंच कुठं काय? आणि ते पठाण नावाचा PS आहे, त्यांनी त्याला लगेचच त्याला सर्टिफिकेट येतं. त्याच्या घरामध्ये ती संस्कृती आहे की शिवाजी महाराजांना आपले हिंदू हे दुश्मन आहे ते सांगण्यासाठी. म्हणून मी ठासून सांगतो की त्या PSI पठाणला निलंबित करा, तरच हे कुठंतरी कारवाई झाल्यासारखं होईल, अन्यथा त्याला रस्त्यावर सोडू नका. नाहीतर आम्ही कुठंतरी त्यांनी सापडला तर आमचे मनोरुग्ण भरपूर आहेत.
कशा पद्धतीचं आज आंदोलन केलं तुम्ही?
आम्ही आज इथं रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांवर कायदा व्हावा 10 वर्षाचा म्हणून.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.